कशा आहे मैत्रिणींनो? बऱ्या आहेत का? काय चाललंय तुमचं? झाला का नाश्ता? काय मैत्रिणींनो, स्वयंपाक चाललाय आमचा. मैत्रिणींनो, तुमचा झाला का स्वयंपाक नाश्ता? मैत्रिणींनो, मी चपात्या करते आता मैत्रिणींनो. पोरं गेली शाळेत मैत्रिणींनो. एक गाणं म्हणते मैत्रिणींनो लेकीवरनं मी बरं का. नांदाई गेली मैना बाई, नांदाई ग गेली, सांगते ग मैना तुला, तू ग नांदुनी कर नावन, नांदुनी ग कर नाव, तू ग नांदुनी कर नावन. पाटीच्या बंदवला बाई भरल्या सब मंदी, खाली बघाई न कुलाऊ, खाली बघाई न कुलाऊ. नेनते ग माझे मैना, तू ग नांदुनी कर नावन, नांदुनी ग कर नाव, तू ग नांदुनी कर नाव. पाटीच्या बंद गवाला खाली बघाई न कुलाऊन, बघाई ग न कुलाऊ, खाली बघाई न कुलाऊन. इग जावई पावण्याची बाई लेका ग परायासन, मया जावयाची येती, मया जावयाची येती. चांदीच्या करंडात मैना माझी ग कुंकुलेती, माझी ग कुंकुलेती, मैना माझी ग कुंकुलेती. जावई पावईना माझ मर्जीच जाई फळण, मर्जीच ग जाई फळ, माझी लवंग आग जाळ, लवंग ग ग जाळ माझी लवंग ग जाळ. जावई पावण्याच बुटा सकट धरते पायी, बुटा सकट धरते पायी, बुटा सकट धरते पायी. माझ्या सावळ्या मैनाचा सांगा नेव झाला काही, आनेव झाला काही, सांगा नेव झाला काही. सांगते ग मैना तुला, सांगते ग मैना तुला, दुबळा भरतार रोज आणि तू ताजा शेरण, आणि तू ग ताजा शेर, त्याला म्हणावा सावकार, म्हणावा सावकार, त्याला म्हणावा सावकार. सांगते ग मैना तुला, ही ग दुबळा भरतार, रोज आणि तू भाजीपाला, रोज आणि तू भाजीपाला.